आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड. करायला अतिशय सोपे आहेत, पण कधीकधी साबुदाणा शिजवताना किती पाण्याचं प्रमाण घ्यायचं हे कळत नसल्यामुळे कधीकधी आपले पापड बिघडतात, खूप पातळ होतं मिश्रण. त्यासाठी मी योग्य ते प्रमाण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि काही महत्त्वाचे टिप्स देखील सांगितलेले आहेत. या टिप्स फॉलो केल्यात तर तुमचेही पापड मस्त असे खुसखुशीत होतील. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ह्या सर्व रेसिपी पाहता येतील. तर मग करायची का सुरुवात? साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी इकडे साबुदाणा घेतलेले एक वाटी. तर एक वाटी म्हणजे आपली रेग्युलर आमटीची वाटी असते ना, त्याच वाटीने घेतले. आणि साबुदाणा घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आणि हा साबुदाणा तर धुवून घेऊया. आता जर तुम्हाला किलोच्या प्रमाणात करायचं असेल ना, तरी पण किलोमध्ये नका घेऊ, एखाद्या भांड्याने मोजून साबुदाणा घ्यायचा आणि त्याच भांड्याने मग पाण्याचं प्रमाण आपलं बरोबर येतं.
साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
आता बघा, साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, म्हणजे 2-3 वेळा धुवून घ्यायचा चांगला.
त्यामध्ये पाणी तर ज्या वाटीने आपण घेतला ना, त्या वाटी पाणी घालायचं.
त्यानंतर हा साबुदाणा भिजत ठेवायचा. तर साबुदाणा भिजवण्यासाठी मी एका वाटीला एक वाटी पाणी घातलेले, म्हणजे एक वाटी साबुदाणा घेतला ना, त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घातलेलं आहे.
तर साबुदाणा चांगला भिजवण्यासाठी चांगलं भिजवून साबुदाणा त्याला झाकून ठेवूया.
तर आपण खिचडीला एवढं पाणी नाही घालत, खिचडीला घालतो ना त्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आहे यासाठी. आणि हा रात्रभरासाठी मी हा भिजत ठेवला होता साबुदाणा. हे बघा, साबुदाणा मस्त भिजलेला आहे. 4 ते 5 ताससुद्धा तुम्ही भिजवून घेऊ शकता, पण ओलसर राहिलं नाही पाहिजे. साबुदाणा असा चांगला भिजला पाहिजे, दाबल्यानंतर त्याचं असं पीठ झालं पाहिजे. आता हा साबुदाणा झालेला आहे. आता आपण ह्याचे पापड करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी पाण्याचं प्रमाण खूप गरजेचं आहे. पाण्याचं प्रमाण आपलं जास्त झालं तर पातळ होतं मिश्रण आणि कमी झालं तर खूप घट्ट होतं. ते पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं ते पाहूया.
जाड
त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढई म्हणजे किंवा कोणताही टोप घ्या, पण जो भांडं घ्याल ना ते तळाला जाड असलं पाहिजे, अशा पद्धतीचं घ्यायचं. आता ज्या वाटीने मी साबुदाणा घेतलेला त्याच वाटीने मी आता पाणी घालणार आहे. तर 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी आणि 4 वाटी आणि 5 वाटी. 5 वाटी आपण पाणी घातलेलं आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि पाणी गरम करून घ्यायचं पहिलं. ते बघा, गॅसवर ठेवलेली आहे. आता गॅस चालू करून कढईवर झाकण ठेवूया, म्हणजे पाणी लवकर गरम होईल. पाणी एकदम खळखळून उकळवायचं नाही आपल्याला, फक्त उकळण्याच्या अगोदर स्टेज आहे ना तिथपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आणि 1 वाटी पाणी काढून घ्यायचं. तर आपल्याला गरज वाटली ना तर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे, त्यासाठी पाणी थोडंसं काढून ठेवायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्यानंतर तसाच ठेवायचा नाही आहे, तो लगेच हलवायचा, नाहीतर काय होतं, पाणी गरम आहे, साबुदाणा तळाशी चिटकून राहतो, त्यामुळे सतत हलवायचं आहे.
तर साबुदाणे वाळवण्याचे पापड जेव्हा करतो आपण आणि जेव्हा त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं ते अगदी बरोबर असलं ना तर पापड आपले बरोबर होतात. पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मिश्रण एकदमच पातळ होतं आणि कमी झालं ना तर मिश्रण एकदम घट्ट होतं, असं होतं. त्यामुळे ना करताना ना पापड करताना नेहमी तुम्ही पहिल्यांदाच करत असाल ना तर कमी प्रमाणात करून बघा आणि त्यानंतर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करून बघा. कारण की मी सांगितलं तुम्हाला एवढंच पाणी लागेल, पण तेवढंच पाणी तुम्हाला नाही लागलं तर त्याच्यामुळे पहिलं थोडं थोडं करून बघायचे पापड. आता हे बघा साबुदाण्याचे गरम होतं त्यामुळे अगदी म्हणजे 10 मिनिटामध्ये साबुदाणा शिजला आहे. तो शिजतो ना तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचे. तर बटाटा टाकल्यामुळे साबुदाण्याचे पापड खायला खूप चविष्ट लागतात. त्याच्यामुळे मी 2 बटाटे टाकते याच्यामध्ये. बटाट्याच्या साली काढून घेतल्यात आणि हा मी किसून घेणार. तर असा उभा उभा किसायचा. उभा किसल्यामुळे काय होतं, बटाट्याचे जे खीस पडतो ना तो छान असा लांब लांब पडतो. त्यासाठी असं मी उभा किसून घेते. तुम्ही फक्त प्लेन साबुदाण्याचे सुद्धा पापड बनवू शकता, पण बटाटा टाकल्यामुळे खूप छान लागतात खायला. आणि कधी आपला उपवास असला तर आपल्याला खिचडी खायला कंटाळा आला तर पटकन असे तळून खाऊ शकतो आपण हे साबुदाण्याचे पापड. आता हे मी सगळ्या बटाटा किसून घेतलेला आहे आणि पुन्हा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हा पुन्हा किसाचा छान असा पांढरा शुभ्र होतो आणि पापड पण आपले छान असे पांढरे शुभ्र होतात. त्यामुळे बटाटा किस केल्यानंतर डायरेक्ट न टाकता स्वच्छ धुवून टाकायचा. तोपर्यंत बघा आपले साबुदाणे पण छान शिजलेले आहेत. 15 मिनटं झाले मला आत्तापर्यंत हे साबुदाणे शिजेपर्यंत. आता हे पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो किस केलेला आहे ना बटाट्याचा तो घालायचा आहे. तो किस आहे ना असाच टाकायचा नाही आहे, पाणी छान असं पिळून घ्यायचं, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बरेच जण बटाटा किसून असाच टाकतात, पण असाच टाकायचा नाही, त्यामुळे पापड आहे ना काळपट होतात. कारण की बटाटा ना किसल्यानंतर काळा पडतो, त्याच्यामुळे धुवूनच टाका जेव्हा तुम्ही बटाटा टाकणार तर. आणि बटाटा नक्की टाका, पापड खूप छान टेस्टी लागतात. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया आणि पापडामध्ये कमीच मीठ घालायचं. म्हणजे काय होतं, सुकल्यानंतर ह्याची क्वांटिटी कमी होते ना, त्यामुळे कमीच मीठ घालायचं. तर मी ते फक्त अर्धा चमचा मीठ घालते, कारण की माझं क्वांटिटी कमी आहे. आणि ह्याच्यामध्ये मिरच्या घालणार आहे, तर मी आपल्या हिरव्या मिरच्या बघा कधी कधी अशा लाल होतात, त्याच घातलेल्या आहेत. तुम्हाला चिली फ्लेक्स होते घालू शकतो, पण चिली फ्लेक्सने खूप असे लाल लाल म्हणजे वेगळाच कलर येतो, त्यामुळे ह्याने पापडाचा कलर पण छान येतो, तळल्यानंतर पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. आता हे मिश्रण मला घट्ट वाटतं, त्यामुळे मी हे जे पाणी ना काढून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये घालते आहे. तर आपल्याला 5 वाटी पाणी लागले आणि साबुदाणा भिजवण्यासाठी 1 म्हणजे 6 वाटी पाणी लागलेलं आहे. आता जर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 वाटी साबुदाणा घेतलात आणि जर तुम्हाला बटाटा कमी घालायचा असेल, एकच घालायचा असेल, तर तुम्ही 1 वाटी पाणी कमी घाला. मी बटाटा जास्त घातला आणि मिश्रण खूपच घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये 5 वाटी पाणी घातलेलं आहे. बटाटा बघा शिजलेला आहे. बटाटा लगेच शिजतो, जास्त वेळ लागत नाही. आणि मिश्रण पण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. पूर्ण हे करण्यासाठी मला 25 मिनटं लागली. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. थोडीशी वाफ जाऊन द्यायची. हे गरम गरमच टाकायचं, थंड होईल ना तसं हे मिश्रण घट्ट होतं. हे बघा खाली उतरेपर्यंत लगेच घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. आता प्लास्टिकचा पेपर मी ओट्यावरच ठेवलेला आहे, किचन ओट्यावरती. त्याला मी तेल वगैरे काहीच नाही लावलेलं आहे. आता ह्याच्यावरती हे पापड आपण पळी पापड टाकूया. अतिशय सोपे आहेत हे पापड. आणि पापड टाकल्यानंतर हे बघा आपोआप असा गोल आकार येतो, अजिबात पसरवायची गरज नाही आहे. आणि हा पापड जर ओघळला ना खाली तर समजायचं ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं. अशा वेळी घाबरायचं नाही, लगेच गॅसवर कढई ठेवायची, थोडंसं हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आणि लगेच पापड करायचे. जर तुम्हाला वाटलं घट्ट करून पण होत नाही तर थोडंसं साबुदाणा घ्यायचा, तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि त्याचं पीठ तुम्ही करून त्यामध्ये सुद्धा घालू शकता. त्याने पण साबुदाण्याचे पापड जर बिघडले तर तुमचे बरोबर होतील. वाळवणीचे पदार्थ कसे वर्षातून एकदाच केले जातात, त्याच्यामुळे कसं असतं कधी कधी आपलं प्रमाण चुकलं जातं किंवा लक्षात येत नाही पटकन, किंवा आपली साबुदाण्याची क्वालिटी कशी आहे त्याच्यावरती पण डिपेंड असतं आपले पापडामध्ये मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं. त्यामुळे कधी पण थोडंसं पाणी काढून ठेवायचं, गरज वाटली तर पुन्हा पाणी टाकायचं. अशा प्रकारे मी हे पापड करून घेतलेले आहेत आणि छान असे उन्हामध्ये सुद्धा छान सुकवून घेतलेले आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये म्हणजे एक वाटीमध्ये माझे 40 पापड झालेले आहेत. तर माझे 40 झाले म्हणून तुमचे होतील असं नाही आहे. तुम्ही पापडांचा आकार कसा करतात त्याच्यावरती तुमचे पापड होऊ शकतात. तर हे बघा मस्त असे पातळ पापड झालेले आहेत, अजिबात कुठे तुटले नाही आहेत पापड. आता हे पापड आपण तळून देखील पाहूया. आणि पापड तळताना नेहमी छान असं कडक तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे पापड छान फुलला जातो आणि व्यवस्थित तळला जातो. नाहीतर कधी कधी ना कचकच लागतो. त्याच्यामुळे साबुदाणा शिजवणं, पाण्याचं प्रमाण हे सगळं बरोबर घ्या तुम्ही. आणि तुम्ही कसे करता पापड मलासुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझी ही पद्धत आहे, मी ह्या पद्धतीनेच करते पापड. तर अशा प्रकारे सगळे पापड तळून झालेले आहेत. पापड बघा मस्त असा पांढरा शुभ्र आणि बटाट्याचा किस टाकल्यामुळे चवीला पण खूप चविष्ट लागतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. मस्त असे खुसखुशीत बटाटा साबुदाण्याचे पळी पापड आपले रेडी आहेत. तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, पहिले बनवा आणि त्यानंतर सांगा. पुन्हा आपण भेटूयात अशाच काही सोप्या वाळवणीच्या रेसिपीज आहेत. तोपर्यंत धन्यवाद.